नागपुरातही HMPVचे 2 रुग्ण संशयित आढळले आहेत. 2 लहान मुलांचा रिपोर्ट HMPV positive आल्याचे दिसून आले आहे. नागपुरात HMPVची लागण झालेले 2 रुग्ण आढळून आले होते. 2 लहान मुलांचा HMPV अहवाल पॉझिटिव्ह आला होता. 7 वर्षांचा मुलगा आणि 13 वर्षांच्या मुलीला HMPVची लागण झाल्याचं समोर आलं होतं. मात्र आता या दोन्ही लहानग्यांची प्रकृती ठणठणीत असल्याची माहिती नागपूरचे जिल्हाधिकारी विपिन इटणकर यांनी दिली आहे. दोन्ही मुलांना खोकला आणि ताप होता. त्यानंतर त्यांची चाचणी करण्यात आली आणि अहवाल पॉझिटिव्ह आला. कोविड-19 मधून सावरत होते तेव्हा आणखी एक धोकादायक विषाणूने लोकांच्या चिंता वाढवल्या आहेत. चीनमध्ये पुन्हा एकदा एका नवीन विषाणूच्या उद्रेकाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यामुळे जगभर लोकांच्या समस्या वाढत आहेत. चीनमध्ये पसरणाऱ्या या नवीन विषाणूचे नाव ह्युमन मेटापन्यूमो व्हायरस किंवा HMPV आहे. श्वासोश्वासाच्या संसर्गास कारणीभूत ठरणारा विषाणू सामान्यतः लहान मुलांवर परिणाम करतो, परंतु ही प्रकरणे मोठ्या मुलांवरही त्यांचा संभाव्य प्रभाव टाकतात. नागपुरातील HMPV प्रकरणांच्या उदयामुळे आरोग्य तज्ज्ञांमध्ये चिंता वाढली आहे. पालकांनी त्यांच्या मुलांमध्ये सतत श्वसनाच्या लक्षणांबद्दल जागृत राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.